हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सकाळची वेळ आहे, 11 वाजले आहेत. माझं सगळं काम आवरलं आहे, कपडे वगैरे झाले, देवपूजा झालेली आहे आणि ते लागले जेवण बनवायला. सकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी ऊन आहे. कुकर लावून झाला माझा, कुकरला भात लावला आहे, सिद्धूसाठी डाळ लावली आहे आणि इथे मी kadve val भिजत घातले होते परवा रात्री आणि काल दिवसभर बांधून ठेवले होते फडक्यामध्ये, तर त्याला मस्तपैकी मोड आलेले आहेत. आणि लवकर सोलण्यासाठी त्यात थोडं पाणी टाकून असं कोमट करायचं पाणी, तर ते लवकर सोलले जातात, त्याचे साल पटकन निघते. तर हे मला आईंनीच सांगितलं आमच्या, ह्यांना भरपूर आवडतं हे कालवण, कडव्या वालाचं कालवण, भाजी पण भरपूर आवडते, कडव्या valach birad. Recipe चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा. आईंच्या हातची रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तासभर लागला मला हे val सोलायला सगळे. वालाची भाजी लागते तर खूप छान, पण जरा वेळ लागतो. कोणतीही भाजी निवडायला बसलं किंवा काही काम करत बसलं हॉलमध्ये की सिद्धू येते मागून आणि तिला खेळायचं असतं, मग तेव्हाच जेव्हा माझी कामाची वेळ असते तेव्हा तिला असं करायला खूप मजा वाटते. तरी ते एक तासाच्या अथक परिश्रमानंतर val सोलून झालेले आहेत माझे आणि आता यापुढे मग जेवणाला लागायचं. ऑलमोस्ट 12:15 झालेले आहेत, पटापट आवरून घेते. चला, kadve val सोलायला तासभर लागला. पटकन आता कालवण बनवते त्याचं, लसूण खोबरं टाकून. तर तुम्हाला पण शेअर करते रेसिपी. तेल टाकते याच्यामध्ये, तेल जरा जास्तच टाकते, यांचं आवडतं कालवण आहे, चांगलं झालं पाहिजे. तसं मला तेल कमीच टाकण्याची सवय आहे. गॅसची फ्लेम लो केली आहे आणि सगळं टाकून घेऊया. तर इथे लसूण खोबरं आहे. लसूण खोबरं कसं बनवायचं ह्याची पूर्ण डिटेल माहिती मी दिलेली आहे ऑलरेडी चॅनलवरती, बघितली नसेल तर नक्की बघा. भरपूर सारं लसूण खोबरं टाकते. यातच सगळे मसाले टाकणार आहे. हळद टाकते अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, घरगुती मसाला आहे 2 चमचा, मालवणी मसाला पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, धना जिरा पावडर आहे पाव चमचा, मीठ टाकते लागलीच अर्धा चमचा थोडं जास्त, हिंग टाकते थोडंसं. सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. वालाचं कालवण, valach birad आई आमच्या खूप छान बनवतात. वालाच्या बिरड्याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवरती आहे, 1-2 वर्षापूर्वी आईने दाखवली होती. बघितली नसेल तुम्ही तर नक्की बघा. मसाला आणि लसूण खोबरं सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. आणि ह्याला जर अजून टेस्ट येण्यासाठी मी ह्याच्यात टोमॅटो टाकणार आहे एक किसून. तोपर्यंत खालती लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकत आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. एक टोमॅटो घेतलाय, त्याला किसून घेते. तर इथे एक छोटा टोमॅटो किसून घेतला. टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. नेमकं काय रेसिपी करायला किंवा काय करायला घेतलं की हवा येते. <laughs> मगापासून अजिबात हवा नव्हती. टोमॅटोचा कच्चापणा जाण्यासाठी थोडं 2-3 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. val स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2-3 मिनिटं परतून झाले, तेल सुटले चांगलं लसूण खोबऱ्याला. आता ह्याच्यामध्ये आपण kadve val टाकूया आपले. मिक्स करून घेऊया चांगलं मसाल्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला val शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला किती कालवण हवंय त्या हिशोबाने पण पाणी टाकायचं आहे.
val भिजवलेले होते, परत बांधून पण ठेवलेले होते फडक्यामध्ये. मस्त मोड आले त्याला. सध्या एवढं पाणी टाकलंय, नंतर मग लागलंच तर मग मी गरम पाणी टाकेल परत. आता शिजण्यासाठी एवढं पाणी टाकलंय. 5 ते 10 मिनटं शिजवून घेऊया. val शिजेपर्यंत चांगलं कालवण उकळून घेऊया. त्यानंतर मग याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकायचा. लगेच शिजतात तसे तर val. कालवण उकळतं एका साईडला आणि एका साईडला इथे छोटीशी भाकरी टाकली आहे. val शिजलेले आहेत आपले. थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये मी मगाशी टाकलं होतं, आटलं होतं म्हणून कालवण शिजलंय चांगलं. त्यामध्ये आता दाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट टाकूया याच्यामध्ये 2 ते 3 चमचे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, कोथिंबीर असेल तर मस्त टाकायची वरती. झालं आपलं वालाचं कालवण. चला जेवायला घेऊया आता. कडव्या वालाचं कालवण आहे मस्तपैकी, भाकरी आहे, काकडी आणि कांदा, या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी.
कालवण खूप छान झालं होतं आणि कमीत कमी साहित्यामध्ये एकदम झटपट असं कालवण रेडी होतं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.